मूलद्रव्ये, संयुगे आणि मिश्रणे अत्यंत बेसिक महत्वाचा हा चॅप्टर आहे. तर त्यामध्ये द्रव्य म्हणजे मॅटर म्हणजे काय, तर वस्तू ज्यापासून बनलेली असते त्याला आपण काय म्हणतो, द्रव्य म्हणजे मॅटर असं म्हणतो. त्यानंतर पदार्थ आणि द्रव्य आपल्याला सारखं वाटलं तरी वैज्ञानिक भाषेत त्यामध्ये थोडासा फरक असतो. तर द्रव्याला वैज्ञानिक भाषेत काय म्हटलं जातं, पदार्थ, सबस्टन्स असं म्हटलं जातं. तर निसर्गात आढळणारी काही द्रव्ये शुद्ध स्वरूपात असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये काय असतं, एकच घटक असतो आणि एकच घटक असलेल्या द्रव्याला वैज्ञानिक परिभाषेत काय म्हटलं जातं, सबस्टन्स म्हणजे पदार्थ असं म्हटलं जातं. जसं सोने असेल, हिरा असेल, पाणी, चुनखडी. आणि काही द्रव्य काय असतात, दोन किंवा अधिक पदार्थांची बनलेली असतात, त्यांना काय म्हटलं जातं, मिश्रणे असं म्हटलं जातं. आता या मिश्रणाची उदाहरणे तुम्ही पाहायला हवी. त्यानंतर शास्त्रज्ञांनी आतापर्यंत एकशे अठरा मूलद्रव्यांचा शोध लावलेला आहे. त्यापैकी ब्याण्णव मूलद्रव्ये ही नैसर्गिक आहेत, म्हणजे निसर्गात निसर्गामध्ये आढळतात. उर्वरित मूलद्रव्ये ही मात्र कशी आहेत, तर मानव निर्मित आहेत. त्यानंतर मग शास्त्रज्ञ आहेत वेगवेगळे, डेमोक्रिटस आहे, जॉन डाल्टन आहे. मूलद्रव्याच्या संज्ञा, मूलद्रव्यांचे वर्गीकरण, धातू म्हणजे काय, अधातू म्हणजे काय, संमिश्रे, अलॉईज, पितळ हे संमिश्र आहे. आता संमिश्र म्हणजे नेमकं काय याचा अभ्यास आपण करायला हवा. धातूची वैशिष्ट्ये, अधातूची वैशिष्ट्ये याचाही अभ्यास आपण करायला हवा. त्यानंतर या ठिकाणी धातू अधातू प्रमाणेच काय असतं, धातू सदृश्य असतात, त्याचाही अभ्यास करायला हवा. धातू सदृश ज्याला आपण मेटलॉइड्स म्हणतो ते म्हणजे काय, तर ते काय करतात, धातूचे आणि काही प्रमाणात अधातूचे गुणधर्म दाखवतात, त्यांना काय म्हणायचं, धातू सदृश. तर या बाबींचा अभ्यास या प्रकरणात करणं अपेक्षित आहे. त्यानंतर आहे संयुग, संयुगाचे गुणधर्म, मिश्रणे. आता संयुग आणि मिश्रणामध्ये काय फरक आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. मिश्रणातील घटक वेगळे करण्याच्या काही पद्धती, ऊर्ध्वपातन पद्धती म्हणजे ज्याला डिस्टिलेशन मेथड, विलगीकरण पद्धती, अपकेंद्री पद्धती, रंजक द्रव्य पृथक्करण पद्धती ज्याला क्रोमॅटोग्राफी असं म्हटलं जातं, याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. सोपा चॅप्टर आहे, परंतु काळजीपूर्वक अभ्यास मात्र याचा करावा लागतो आपल्याला. त्यानंतर हा देखील अप्लाइड चॅप्टर आहे की पदार्थ आपल्या वापरातील, यावरती अप्लाइडच प्रश्न विचारले जाणार, कारण चॅप्टरमध्ये जी माहिती दिली त्यावर आधारित बाळवत प्रश्न तर नक्कीच येणार नाहीत. त्यामुळे या प्रकरणाच्या आधारे आपण इतर अप्लाइड पद्धतीचा अभ्यास करायला हवा. तर नैसर्गिक व मानव निर्मित पदार्थ म्हणजे काय आपण पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये. टूथपेस्ट, त्याचा उपयोग काय आहे हे आपल्याला माहिती आहे. तर या पेस्टमध्ये calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे घटक असतात. हे घटक काय करतात, दातावरील घाण दूर करतात. दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईडचा काही प्रमाणात वापर होतो. फ्लोराईड काय करतं, तर दातावरील आवरण आणि हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त असतं. तर या बाबी आहेत. अपमार्जके ज्याला डिटर्जंट्स म्हणतो आपण, निसर्ग निर्मित अपमार्जक आहेत काही, काही मानव निर्मित अपमार्जक आहेत, त्यांचे प्रकार आपण पाहिले पाहिजेत. अपमार्जन म्हणजे काय, स्वच्छ करणे. तर त्यालाच आपण डिटर्जंट म्हणून आपल्याला आता प्रचलित झालेला शब्द आहे. आता नैसर्गिकचा विचार केला तर रिठा, शिककाई, साबण हे नैसर्गिक आहेत. तर कपडे धुण्याची पावडर, लिक्विड सोप, शॅम्पू हे काय आहेत? कृत्रिम किंवा मानवनिर्मित अपमार्जके आहेत. साबणाचे प्रकार, संश्लिष्ट अपमार्जके म्हणजे सिंथेटिक डिटर्जंट कोणकोणते आहेत, साबणाची निर्मिती, सिमेंट उत्पादन, कॉन्क्रीट, कॉन्क्रीटमध्ये कशाचा समावेश असतो, कॉन्क्रीट तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जातो, सिमेंट, पाणी, वाळू, खडी मिसळली जाते. यानंतरचं प्रकरण आहे नैसर्गिक साधन संपत्ती. नैसर्गिक संसाधने म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता या प्रकरणामध्ये भूकवचातील साधन संपत्ती म्हणजे natural resources in earth crust याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. खनिजे आणि धातुके, ज्याला मिनरल्स आणि ओर्स असं आपण म्हणतो. निसर्गामध्ये काही थोडे धातू मुक्त स्थितीत आहेत, म्हणजे सोने असेल, चांदी असेल, तांबे वगैरे, परंतु मॅक्झिमम धातू जे आहेत ते संयुगाच्या स्वरूपात आढळतात. बहुतेक सर्वच धातू काय असतात? संयुगाच्या स्वरूपात आढळतात. आपण पाहिलेले फार कमी धातू मुक्त स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येतात. आता ज्या खनिजांमध्ये धातूचं प्रमाण एखाद्या जास्त असतं त्याला त्या धातूचं धातुक असं म्हटलं जातं. धातुकांपासून काय होतं, आपल्याला तो धातू मिळवता येतो. तर ही माहिती या ठिकाणी महत्वाची आहे. मग कोणतं मूलद्रव्य आपल्याला कोणत्या धातुकापासून मिळतं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जसं बॉक्साईट पासून आपण काय मिळवतो, अल्युमिनियम मिळवतो, तर त्याच पद्धतीने. त्यानंतर खनिजे कशा प्रकारे तयार झाली याचा देखील विचार या प्रकरणात केलेला आहे. गुणधर्मानुसार खनिजांचं वर्गीकरण केलेलं आहे, म्हणजे अधातू खनिजे असतील, अभ्रक, गंधक, जिप्सम. धातू खनिजे आहेत जसे लोह, सोने, चांदी, कथील. ऊर्जारूपी खनिजे म्हणजे दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू असं असेल. पुन्हा रत्ने व रत्नसम खनिजे आहेत. आता इंडियन स्कूल ऑफ माइन या ठिकाणी लिहिलं असेल बघा, Indian School of Mines Dhanbad, आता तिचं नाव आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यानंतर काही प्रमुख खनिजे व धातुकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. इंधन म्हणजे काय, फ्युएल ज्याला आपण म्हणतो. तर प्रमुख खनिजे आणि धातुकेमध्ये आपल्याला लोह खनिज आहे, तर मॅग्नेटाईट, हेमॅटाईट, लिबोनाईट, सिडेराईट ही चार प्रमुख लोह खनिजे आहेत. त्यानंतर मॅग्नीजचा जर आपण विचार केला तर मॅग्नीजचे खनिजे कार्बोनेट, सिलिकेट, ऑक्साईड या स्वरूपात आढळतात. मॅग्नीजच्या संयुगाचा वापर औषधे तयार करण्यासाठी, काचेला गुलाबी रंग देण्यासाठी केला जातो. विद्युत उपकरणांमध्ये देखील मॅग्नीज वापरलं जातं. त्यानंतर आत्ताच पाहिलं होतं आपण बॉक्साईट हे काय आहे, अल्युमिनियमचा प्रमुख धातू आहे. म्हणजे बॉक्साईट मध्ये अल्युमिनियमचं प्रमाण साधारणतः किती असतं, पंचावन्न टक्के असतं. म्हणजे अल्युमिनियम मिळवण्याचा प्रमुख धातू कोण कोणता आहे, तर बॉक्साईट आहे.
ॲल्युमिनियमचा वापर उपयोग आहे, तांबे आहे, तांब्याचं जे काही धातुक आहे त्याचा विचार करायचा, अभ्रक हे विद्युत रोधक आहे. तर अशा पद्धतीच्या गोष्टी देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ, खनिज तेल, नैसर्गिक वायू, सीएनजी ची वैशिष्ट्ये, खनिज तेलाला लिक्विड गोल्ड असं का म्हटलं जातं, दगडी कोळशाला ब्लॅक गोल्ड का म्हटलं जातं, जीवाश्म, लिक्विडिफाईड पेट्रोलियम गॅस ज्याला आपण स्वयंपाकाचा गॅस म्हणतो, एलपीजी गॅस, तर याचं स्वरूप कसं असतं. आता हा देखील आवडता प्रश्न आहे कारण आपल्या दैनंदिन वापरातील गोष्ट आहे. तर अशुद्ध पेट्रोलियमच्या शुद्धीकरणातून पेट्रोलियम गॅसची निर्मिती होते. या गॅसवर काय केलं जातं, उच्च दाब दिला जातो आणि त्याचा आकारमान एक छेद दोनशे चाळीस पट करताना त्याचं द्रवात रूपांतर केलं जातं आणि त्याच दाबाखाली, त्याच प्रकारच्या दाबाखाली द्रवरूप अवस्थेत तो राहावा म्हणून जाड पोलादी टाक्यांमध्ये तो साठवला जातो. टाकीतून तो बाहेर आला सिलेंडरमधून की त्याचं पुन्हा काय होतं, वायूमध्ये रूपांतर होतं. आणि या वायूत कोणते दोन मुख्य घटक आहेत, तर प्रोपेन आहे आणि ब्युटेन आहे. आणि हे दोन घटक कशा प्रमाणात आहेत, तीस जसे सत्तर या प्रमाणात आहेत. तर तो वासरहित असतो, परंतु आता त्याची जर गळती झाली तर धोका होऊ शकतो, म्हणून मग त्यामध्ये इथिल मरकॅप्टन हे हे एक महत्वाचं विशिष्ट वासाचं रसायन अल्प प्रमाणात मिसळलं जातं. त्यामुळे मग एलपीजी ची गळती झाली की आपण म्हणतो गॅसचा वास येऊ लागला. तर हे अप्लाइड स्वरूपाचे असे प्रश्न यावर तयार होतात. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर सीएनजी आहे. सीएनजी ची देखील वैशिष्ट्ये आहे, सहज पेट घेतो, ज्वलनानंतर घनकचरा शिल्लक राहत नाही, हे त्याची वैशिष्ट्ये आहेत. सीएनजी चा लॉंग फॉर्म काय आहे, कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस. यावर आता वाहने चालतात हे तुम्हाला माहित आहे की त्याचे पॉइंट्स देखील आता तयार होत आहेत पेट्रोल पंपाप्रमाणे. लिक्विफाईड नॅचरल गॅस म्हणजे एल एन जी. नैसर्गिक वायू या ठिकाणी आपण पाहिलं तर नैसर्गिक वायू हा भूगर्भात सजीवांच्या अवशेषापासून उच्च दाबाखाली तयार होतो. नैसर्गिक वायू हे काय आहे, तर महत्वाचं जीवाश्म इंधन आहे. भूगर्भामध्ये पेट्रोलियमच्या सानिध्यात, तसेच काही ठिकाणी फक्त नैसर्गिक वायू देखील आपल्याला आढळतो. नैसर्गिक वायूमध्ये मिथेन ज्याला आपण सी एच फोर म्हणतो हा महत्वाचा घटक असतो, मुख्य घटक. त्याचबरोबर इथेन, प्रोपेन, ब्युटेन हे घटकही त्यामध्ये आपल्याला आढळून येतात. या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. खनिज तेल त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हे प्रकरण अतिशय अप्लाइड स्वरूपाचं आहे, त्यामुळे यावरती विविध प्रश्न विचारले जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर मग नैसर्गिक वायू हे पर्यावरण स्नेही इंधन कसं काय आहे त्याची कारणे पाहिजेत. वनसंपत्ती, जलसंवर्धन ही नैसर्गिक संसाधने आहेत. सागर संपत्ती, सागरी खनिज व जैविक संपत्ती याचा देखील अभ्यास या प्रकरणामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळे काळजीपूर्वक हे प्रकरण तुम्ही अभ्यासा. आता सागरी खनिज संपत्ती, थोरियम आहे, मॅग्नेशियम, पोटॅशियम. आता थोरियम कशासाठी आहे, भारतामध्ये विशेषतः अणु ऊर्जा निर्मितीसाठी वापरलं जातं. तर या प्रकारची अप्लाइड माहिती पुस्तकामध्ये आहे, त्याचबरोबर इतर ठिकाणाहूनही आपण ती मिळवत राहायचं, म्हणजे आपले काही गुण तरी नक्की मिक्स होऊन जातात. यानंतरचं सतरावं प्रकरण आहे प्रकाशाचे परिणाम. यामध्ये प्रकाशाचे विकिरण हा कन्सेप्ट आहे, स्कॅटरिंग ऑफ लाईट. आता या स्कॅटरिंग ऑफ लाईटमुळे काय होतं, सूर्य उगवल्यानंतर आपल्याला सर्व परिसर प्रकाशित दिसतो, आकाशाचा सर्वच भाग आपल्याला उजळलेला दिसतो. तर हे का होतं, तर हवेमध्ये जे काही रेणू, धुलीकण, इतर सूक्ष्म कण असतात त्यामुळे सूर्य प्रकाशाचं स्कॅटरिंग होतं, म्हणजे स्कॅटरिंग ऑफ लाईट होऊन काय होतं, प्रकाशमान होतो सर्व भाग. आता पृथ्वीवर वातावरण नसतं तर काय झालं असतं, हा प्रश्न हमखास विचारला जातो. पृथ्वीवर वातावरण जर नसते तर आकाश दिवसा कसे दिसले असते, त्या ठिकाणी तुम्हाला रंग दिलेले असतात, हा प्रश्न स्पर्धा परीक्षेतही येतो. तर जर पृथ्वीवरती वातावरण नसतं तर सूर्यापासून येणाऱ्या प्रकाशाचं विकिरण झालं नसतं, आणि विकिरण झालं नसतं तर आकाश उजळलेलं दिसलं असतं का, तर नाही. म्हणजेच मग आकाश दिवसा पण कसं दिसलं असतं आपल्याला, काळं दिसलं असतं, अर्थात थेट सूर्याचं दिसलं असतं. तर मग हे असं कसं, तर आता अग्निबाण असतील किंवा उपग्रह असतील, आपण प्रक्षेपित करतो ते कृत्रिम उपग्रह, तर त्यांच्या अभ्यासावरून हे आता लक्षात आलेलं आहे आपल्याला की हे या प्रकारे झालं असतं. अशा या विज्ञानातल्या गमती जमती आहेत. त्यानंतर छाया म्हणजे काय, ती कशी निर्माण होते हे आपण पाहिलेलं आहे. आता पॉइंट सोर्स म्हणजे काय, बिंदू स्रोत ज्याला असं म्हणतो, तर तो काय असतो, विस्तारित स्रोत म्हणजे एक्सटेंडेड सोर्स प्रकाशाचा काय असतो, विस्तारित स्रोतामुळे मिळणारी छाया. त्यानंतर मग ग्रहणाची माहिती, यावर हमखास प्रश्न विचारला जातो. इक्लिप्स म्हणजे काय, पृथ्वीभोवती चंद्र फिरतो, चंद्रासह पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आणि या सर्वांच्या ज्या भ्रमण कक्षा आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. जेव्हा सूर्य, चंद्र, पृथ्वी एका सरळ रेषेत येतात तेव्हा ग्रहण होते. मग आता सोलार इक्लिप्स आहे म्हणजे त्याचे प्रकार आहेत, म्हणजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, लुनार इक्लिप्स ज्याला आपण म्हणतो. तर मग हे कधी होतं यावरही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान जेव्हा चंद्र येतो तेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते आणि त्यामुळे तेवढ्या भागातून आपल्याला सूर्याचं दर्शन होत नाही. यालाच आपण काय म्हणतो, सूर्यग्रहण असे म्हणतो. हे ग्रहण अमावस्येलाच होतं. आता सूर्यग्रहण हे आंशिक स्वरूपाचे असू शकतं, त्याचबरोबर पूर्ण स्वरूपाचं देखील असू शकतं. खंडग्रास सूर्यग्रहण, खग्रास सूर्यग्रहण, त्याचबरोबर कंकणाकृती सूर्यग्रहण हे कन्सेप्ट देखील अभ्यासणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर चंद्रग्रहण आहे म्हणजे ज्याला आपण लुनार इक्लिप्स म्हणतो, तो कधी होतो, तर सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी आली की पृथ्वीची छाया चंद्रावर पडते आणि चंद्राचा काहीसा भाग या ठिकाणी हा सूर्य झाला आणि पृथ्वीची छाया चंद्रावर पडते आणि चंद्राचा काही भाग झाकला जातो, त्याला आपण काय म्हणतो मग चंद्रग्रहण म्हणतो. आणि चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेलाच होतं. तर या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. पृथ्वीच्या सावलीत जर पूर्ण चंद्र आला तर खग्रास चंद्रग्रहण होणार आणि जर अंशतः आलं तर खंडग्रास चंद्रग्रहण होणार. चंद्रग्रहण आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो, मात्र सूर्यग्रहण आपण पाहू शकत नाही. तर हे अतिशय छान कन्सेप्ट आहेत. त्यानंतर पिधान म्हणजे काय, म्हणजे एक पिधान एक स्थिती आहे सूर्यग्रहण चंद्रग्रहणाप्रमाणेच. तर पृथ्वीवरून पाहता जेव्हा चंद्राच्या मागे एखादा ग्रह किंवा तारा जातो तेव्हा त्या स्थितीला काय म्हणतो आपण, पिधान म्हणतो. ही सामान्य खगोलीय घटना आहे. दोन हजार सोळा मध्ये चंद्राच्या मागे रोहिणी हा तारा होता. काही दिवसानंतर तो चंद्राच्या दुसऱ्या बाजूने आला. अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला पुस्तकात दिलेल्या आहेत आणि आता घडत असतील त्या तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे या ठिकाणी. त्यानंतर शून्य छाया दिन म्हणजे काय, ज्या दिवशी सूर्य बरोबर माथ्यावर येतो त्या दिवसाला शून्य छाया दिन म्हणतो आपण. या दिवशी मध्यान्हाच्या सुमारास सावली नाहीशी होते, म्हणजे सावलीच पडत नाही. ही घटना कर्कवृत्त आणि मकर वृत्त म्हणजे साडेतेवीस अंश उत्तर आणि साडेतेवीस अंश दक्षिण वृत्तांच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या ग्रहण पिधान या घटना कशा आहेत तर नैसर्गिक आहेत, हे देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता भौतिक शास्त्राशी संबंधित ध्वनी आणि ध्वनीची निर्मिती हा देखील अतिशय महत्वाचा चॅप्टर आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने, म्हणजे टेट दोन हजार चोवीस परीक्षेच्या दृष्टीने हा चॅप्टर अतिशय महत्वाचा आहे. तर या चॅप्टरमध्ये आपल्याला ध्वनीची तीव्रता, पातळी, ध्वनीची उच्च नीचता संबंधी गोष्टी आपल्याला अभ्यासावायच्या आहेत. तर आपण महत्वाचे टॉपिक पाहूया. नियतकालिक गती म्हणजे काय, ज्याला पिरियडिक मोशन असं म्हटलं जातं. तर एखादी तार आहे तर ती कंपन पावताना काय होते, मध्यस्थितीपासून एका बाजूला जाते, पुन्हा मध्यस्थितीत येते. तारेची अशी गती पुन्हा पुन्हा ठराविक काळाने होत राहते. तर या गतीला आपण काय म्हणतो, पिरियडिक मोशन असं म्हणतो, म्हणजे नियतकालिक गती असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर दोलक, दोलन, दोलन गती याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यानंतर लंबक, पेंड्युलम ज्याला म्हणतो, यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. मग या दोलकाचा दोलन काळ व वारंवारिता, त्याचे सूत्र आहे. वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी, त्याचं सूत्र आहे. एका सेकंदात किती दोलने झाली याला काय म्हणतो आपण, वारंवारिता. ही कशामध्ये मोडली जात मोजली जाते, हर्ट्झ मध्ये. तर ही काय आहे, फ्रिक्वेन्सी असते. या गोष्टीचा आपण अभ्यास करायला हवा. त्यानंतर ध्वनीची उच्च नीचता, ध्वनीची तीव्रता, ध्वनीची पातळी. ध्वनीची तीव्रता कोणत्या एककात मोजली जाते तर डेसिबल मध्ये. आपण मागच्या प्रकरणात पाहिलं. मग काही विशिष्ट एरियामध्ये तुम्हाला ध्वनीच्या तीव्रतेची पातळी राखावी लागते, तर त्याची जी मर्यादा असते त्यावरही प्रश्न विचारले जातात की दवाखान्याच्या परिसरात किंवा सैनिकांच्या किंवा छावणीच्या प्रदेशामध्ये, न्यायालयाच्या आसपास वगैरे असे विविध ठिकाणी ध्वनी मर्यादा, ध्वनीच्या तीव्रतेची पातळी काय असावी, तर त्या संबंधीची माहिती या पुस्तकात दिलेली आहे, ती तुम्ही अभ्यासू शकता. थोडक्यात ध्वनी पातळी जी आहे ती डेसिबल या एककात मोजली जाते आणि डेसिबल हे नाव अलेक्झांडर ग्रॅहम बेल या शास्त्रज्ञाच्या सन्मानार्थ दिलं गेलं.
आता ध्वनीची तीव्रता दहा पटीने वाढते तेव्हा ध्वनी पातळी दहा डेसिबलनी वाढते असं म्हटलेलं आहे. त्यानंतर याच प्रकरणामध्ये एक एक चौकट दिलेली आहे. तर या चौकटीमध्ये फार महत्वाची माहिती आहे की एक ऐकू येण्याची सुरुवात झिरो डेसिबल, सर्वसामान्य श्वासोश्वास दहा डेसिबल, पाच मीटर अंतरावरून कुजबजणे तीस डेसिबल, सर्वसामान्य दोघातील संवाद सात डेसिबल, कानठळ्या बसण्याची सुरुवात एकशे वीस डेसिबल, जे इंजिनचं जे काही आवाज आहे तो एकशे तीस डेसिबल. अशा प्रकारे फार महत्वाची माहिती दिलेली आहे, ती तुम्ही अभ्यासा. त्यानंतर अतिशय महत्वाचा भाग या प्रकरणातील म्हणजे श्राव्य ध्वनी, अवश्राव्य ध्वनी म्हणजे काय, त्यांच्या मर्यादा, मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी जे वीस हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज दरम्यान असते. आपल्या कानाला या मर्यादेतला ध्वनी ऐकू येतो. तर हा साऊंड कसा असतो? श्राव्य म्हणजे ऑडिएबल साऊंड असतो. आता अवश्राव्य ध्वनी म्हणजे काय, तर त्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारिता वीस हर्ट्ज पेक्षा कमी असते, त्याला अवश्राव्य ध्वनी इन्फ्रासॉनिक साऊंड असं म्हणतो. कारण आपल्याला हा ध्वनी काय होतो, ऐकू येत नाही, म्हणजे मनुष्याला ऐकू येत नाही. वीस हर्ट्ज पेक्षा कमी वारंवारितेचे ध्वनी जे असतो तो व्हेल, मासे, हत्ती, गेंडा या प्राण्यांद्वारे काढले जातात, जे आपल्याला ऐकू येत नाही. त्यानंतर आहे श्राव्यातीत किंवा स्वनातीत ध्वनी, ज्याला आपण अल्ट्रासॉनिक किंवा सुपरसॉनिक साऊंड म्हणून ओळखतो. त्यांची वारंवारिता वीस हजार हर्ट्ज पेक्षा जास्त असते, म्हणजे वीस हजार हर्ट्ज पेक्षा जास्त फ्रिक्वेन्सीच्या ध्वनीला काय म्हटलं जातं, श्राव्यातीत ध्वनी किंवा स्वनातीत ध्वनी, अल्ट्रासॉनिक किंवा सुपरसॉनिक साऊंड असं म्हटलं जातं. हा देखील ध्वनी माणूस माणूस प्राणी ऐकू शकत नाही. कुत्रा हा अशा प्रकारचे ध्वनी ऐकू शकतो. त्यानंतर महत्वाचा पार्ट म्हणजे श्राव्यातीत ध्वनीचे उपयोग आहेत. शरीरातील भाग पाहण्यासाठी, मेंदूतील गाठी ओळखण्यासाठी, धातूंमधील दोष ओळखण्यासाठी, त्याचबरोबर रडार यंत्रणेमध्ये उपयोग होतो. सोनार म्हणजे काय याचा देखील विचार केला पाहिजे की sound navigation and ranging system कशासाठी वापरली जाते, त्याचा उपयोग काय, याचाही विचार आपण या प्रकरणात करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे अतिशय महत्वाचं हे प्रकरण आहे. यामध्ये आपल्याला श्राव्य ध्वनी, अवश्राव्य ध्वनी, श्राव्यातीत आणि स्वनातीत ध्वनी यावर हमखास प्रश्न विचारलेला असतो. त्याचप्रमाणे विविध भागात ध्वनीच्या पातळीची जी काही मर्यादा असते त्यावर प्रश्न विचारला जातो. त्यामुळे या गोष्टी विशेष करून तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर श्राव्यातीत ध्वनीचे उपयोग काय काय आहेत तेही तुम्ही नक्की अभ्यासा. यानंतरचं प्रकरण आहे चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म. चुंबकत्व म्हणजे काय, मॅग्नेटिझम. त्यानंतर मग पृथ्वी हाच आपला काय आहे, एक प्रचंड मोठा चुंबक आहे, त्याची देखील माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. लोह, कोबाल्ट व निकेल यांच्या संमिश्रणापासून चुंबक तयार केला जातो. निपर मॅग याची माहिती आपल्याला असली पाहिजे की लोह, निकेल, अल्युमिनियम व टायटॅनियम यांचं संमिश्र आहे, त्यापासून देखील चुंबक तयार होतो. त्याचबरोबर अल्निको, अल्युमिनियम, निकेल व कोबाल्ट, तर ही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर चुंबकत्व निर्माण करण्याची जी पद्धत आहे, एकस्पर्शी पद्धत, द्विस्पर्शी पद्धत, याची माहिती पुस्तकात दिलेली आहे, तीही तुम्ही वाचा. पृथ्वी जी आहे आपली, तोच एक मोठा चुंबक आहे, आत्ताच पाहिलं आपण. त्याचबरोबर चुंबक सूची, चुंबकीय क्षेत्र म्हणजे ज्याला आपण मॅग्नेटिक फील्ड म्हणतो, आणि चुंबक सूचीला काय म्हणतो आपण, मॅग्नेटिक निडल म्हणतो. तर काही विशेष माहिती देखील या ठिकाणी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे की होका यंत्र एखाद्या ठिकाणी ठेवलं आणि चुंबक सूची स्थिर झाली तर ती जमिनीला समांतर राहत नाही, तर थोडासा कोन करून राहते, तर ती का राहते ही माहिती आपल्याला असली पाहिजे. चुंबकीय क्षेत्र म्हणजे मॅग्नेटिक फील्ड, त्याची माहिती आपल्याला असली पाहिजे. चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म आपल्याला माहित असले पाहिजे, म्हणजेच काय तर properties of magnetic lines of forces. आता मायकल फॅरेडे या शास्त्रज्ञांनी चुंबक पट्टी जी असते तर तिच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाणाऱ्या रेषांना काय म्हटलं, चुंबकीय बलरेषा म्हटलं. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करतं त्याला काय म्हटलं जातं आपण, चुंबकीय क्षेत्र असं म्हणतो आपण. चुंबकाभोवतीचे हे चुंबकीय क्षेत्र कशाने दाखवलं जातं तर चुंबकीय बलरेषांनी दाखवलं जातं. यावरून आपल्याला काय होतं, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता देखील लक्षात येते. आता या चुंबकीय बलरेषांचे काही गुणधर्म पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते देखील आपण अभ्यासणं गरजेचं आहे की ब-, चुंबकीय बलरेषा या काल्पनिक जोडण्या आहेत, म्हणजे स्पष्टीकरण देण्यासाठी फॅरेडेनी त्या मांडलेल्या संकल्पना आहेत. तर चुंबकीय बलरेषा ही नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जाते. हा दक्षिण ध्रुव त्याच किंवा दुसऱ्या चुंबकाचाही असू शकतो. चुंबकीय बलरेषा एखाद्या स्प्रिंग सारख्या ताणलेल्या अवस्थेत असते. त्याच्या काही इमेजेस आहेत पुस्तकामध्ये. चुंबकीय बलरेषा एकमेकांना दूर ढकलतात. चुंबकीय बलरेषा एकमेकांना कधीच छेदत नाहीत. त्याचबरोबर चुंबकीय बलरेषांची एखाद्या बिंदूपाशी असणारी संख्या ही त्या ठिकाणच्या चुंबकीय क्षेत्राची काय दाखवते आपल्याला, तीव्रता दाखवते. तर या गोष्टी आपल्याला माहित पाहिजेत. त्याचबरोबर आहे चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता म्हणजे penetrating ability of a magnetic field. तर चुंबकीय क्षेत्र हे पुठ्ठ्यातून, अगर पाण्यातून, बाटलीतून आरपार जाताना आपल्याला लक्षात येतं. म्हणजे एक आपण चुंबक एखाद्या पुठ्ठ्यावर ठेवलं आणि खालून टाचण्या धरल्या तर ते चिकटतं, यालाच काय म्हणतात, त्या चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता आहे. म्हणजे या पुठ्ठ्यातून ते काय होतं, आरपार जा-, जातं, तर याला त्याची वेधन क्षमता असं म्हटलं जातं. त्यानंतर धातू शोधक यंत्रे यांचं कार्य कशावर आधारित आहे, तर विद्युत चुंबकावर आधारित आहे. त्याची थोडी माहिती देखील असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतरचं शेवटचं प्रकरण आहे तारकांच्या दुनियेमध्ये. तर तारा, तारा म्हणजे काय, तर हायड्रोजनच्या गोलाकार ढगाला तारा म्हणतात. त्यानंतर ताऱ्यांचा जीवन प्रवास कसा असतो, तर त्याची आकृती दिलेली आहे पुस्तकामध्ये, ती तुम्ही पाहून घ्या, त्यावर प्रश्न येऊ शकतो. कृष्णविवर म्हणजे काय, न्यूट्रॉन तारा म्हणजे काय, क्षितिज ज्याला आपण हॉरिझॉन म्हणतो, त्याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आकाश आणि अवकाश म्हणजे काय, खगोल कशाला म्हटलं जातं? खगोलीय ध्रुव, वैश्विक वृत्त, पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवामधून जाणारी रेषा उत्तरेकडे वाढवली तर ती खगोलाला ज्या बिंदूत छेदते त्यास खगोलीय उत्तर ध्रुव असं म्हटलं जातं. तसेच ती रेषा दक्षिणेकडे वाढवली तर खगोलास ज्या बिंदूत छेदते त्याला खगोलीय दक्षिण ध्रुव म्हणतात. मध्यमंडळ, वैश्विक वृत्त, पृथ्वीचे विषुववृत्त सर्व दिशांना अमर्याद वाढवले तर ते खगोलाला ज्या वर्तुळात छेदते त्याला काय म्हटलं जातं? वैश्विक वृत्त असं म्हटलं जातं. आयनिक वृत्त, पृथ्वी सूर्याभोवती फिरते परंतु पृथ्वीवरून पाहता सूर्य फिरत असल्याचा आभास होतो. सूर्याच्या खगोलावरील या भासमान भ्रमणाला आयनिक वृत्त असं म्हटलं जातं. म्हणजे सूर्याच्या भासमान भ्रमणाला काय म्हटलं जातं? त्या मार्गाला आयनिक वृत्त असं म्हटलं जातं. या गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर तारका समूह, कॉन्स्टेलेशन म्हणजे काय? खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या ताऱ्यांच्या गटाला काय म्हटलं जातं? तारका समूह म्हटलं जातं. त्यानंतर राशी म्हणजे काय? सूर्य ज्या आयनिक वृत्तावर फिरतो, सूर्याचं भ्रमण भासमान आहे, परंतु तो ज्या आयनिक वृत्तावर फिरतो त्या आयनिक वृत्ताचे बारा समान भाग कल्पना केलेले आहेत आणि आणि प्रत्येक भाग तीस अंशाचा आहे. या प्रत्येक भागाला राशी असं म्हटलं जातं. मग मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक वगैरे या बारा राशी आहेत. त्यानंतर नक्षत्र म्हणजे काय? चंद्र एक पृथ्वी प्रदक्षिणा सुमारे सत्तावीस पॉईंट तीन दिवसात पूर्ण करतो. प्रत्येक दिवसाच्या चंद्राच्या प्रवासाला एक भाग किंवा एक नक्षत्र असं म्हटलं जातं. तीनशे साठ अंशाचे सत्तावीस समान भाग केले तर प्रत्येक भाग सुमारे तेरा अंश वीस मिनिटांचा येतो. तेरा अंश वीस मिनिटे एवढ्या भागातील तारका समूहातील सर्वात तेजस्वी ताऱ्यावरून ते नक्षत्र ओळखलं जातं, त्याला किंवा त्या ताऱ्याला योग तारा असं म्हटलं जातं. तर या गोष्टी पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर सूर्याचे संक्रमण. तर सूर्याचं संक्रमण म्हणजे काय? तर आपण सूर्याकडं पाहत असू तर आपल्याला सूर्य तर दिसतो, त्याचबरोबर त्याच्या पाठीमागील तारका समूह पण दिसू शकतो, परंतु सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला हा तारका समूह दिसत नाही, पण त्याच्या मागे तो असतो. आता पृथ्वी या ठिकाणी आहे, पण पृथ्वीने ज्यावेळेस तिचं स्थान बदललं तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवर जी रास आहे ती बदलते. यालाच आपण काय म्हणतो? सूर्याने एखाद्या राशीत प्रवेश केला किंवा संक्रमण केला असं आपण म्हणतो. मकर संक्रांत हे देखील असंच संक्रमणाचं उदाहरण आहे. आता पृथ्वीवरून आपल्याला सूर्य पृथ्वीभोवती फिरल्याचा भास होतो, आभास होतो, त्यालाच काय म्हणतो आपण? सूर्याचं भासमान भ्रमण असं म्हणतो आणि या मार्गाला सूर्याचा भासमान मार्ग असं म्हणतो. त्यानंतर आयुका ही जी संस्था आहे, Inter University Centre for Astronomy and Astrophysics, याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ही संस्था कुठे आहे? तर पुणे येथे आहे.
अशा प्रकारे अतिशय इंटरेस्टिंग असा हा विज्ञानाचा विषय आहे. आपल्याला थोडासा अवघड वाटला तरी एक लक्षात घ्यायचं की प्रॉब्लेम म्हणजे गणित देखील विचारलेले जातात विविध सूत्रांवर, त्याचे गुण आपल्याला हमखास मिळू शकतात. त्याचबरोबर व्याख्या, संकल्पना, एकके, कन्सेप्ट, रूपांतर विविध असे काही ठोकताळे आपण ठेवले तर त्यावर हमखास प्रश्न येतात. आपण एखाद्या व्हिडिओमध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये ठराविक गोष्टींवर जे काही प्रश्न आपल्याला मिळतील, म्हणजे तीस पैकी साधारणतः पाच ते दहा प्रश्न ठराविक घटकांवर विचारले जातात. आपण त्याचाही व्हिडिओ तुम्ही जर म्हटलात तर नक्की करूया. अशा प्रकारे आपण इयत्ता सातवीचा अभ्यासक्रम पाहिला. हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे आपण दोन पार्टमध्ये करतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.